नमस्कार मंडळी, Vidharbhachi Gruhini YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण दोडक्याची भाजी बघणार आहे. दोडक्याची भाजी तुम्ही खाल्ली असेल, पण आज आपण डाळ दोडक्याची भाजी बघणार आहे आणि ती भाजी तुम्ही टिफिनलासुद्धा नेऊ शकता आणि खायला खूप चविष्ट लागते. चला तर मग कशी बनवायची आपण आज बनवूया. त्यासाठी सोलरने आपण दोडक्याच्या वरील ज्या शिरा असतात ते आपण छान काढून घेणार आहे. त्यानंतर स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घेतलं की आपण त्याला छान बारीक कापून घेणार आहे. आपल्याला पाहिजे तशा आकारामध्ये कापून घ्यायची आहे. त्यानंतर एक वाटी डाळ घ्यायची आहे आणि डाळ आपल्याला स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा छान धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यामध्ये थोडे पाणी घालून आपल्याला तशीच बाजूला थोडा वेळ ठेवायची आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये आपल्याला थोडे तेल घालून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला जिरे, मोहरी छान टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा थोडा परतून घेतला की त्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट घालणार आहे आणि तीसुद्धा छान परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये धनिया पावडर घालणार आहे, मसाला घालणार आहे आणि हळद घालणार आहे व थोडे लाल तिखट घालायचे आहे व हे जिन्नस छान परतून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेले टमाटर घालायचे आहे आणि ते सुद्धा थोडे फ्राय करून घ्यायचे आहे. आपण जी डाळ धुवून घेतली होती ती आता यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि तीसुद्धा छान थोडा वेळ परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपण त्याची एक वाफ काढून घेणार आहे. वाफ काढून घेतली की त्यामध्ये आपण शिजण्याकरता थोडे पाणी घालायचे आहे. पाणी घालून आपल्याला ही डाळ पुन्हा एकदा तशीच एक दोन वेळा वाफ काढून घ्यायची आहे. आपली डाळ आणखीन सुद्धा शिजली नसेल तर त्यामुळे आपल्याला अशी एक दोन वेळा वाफ काढून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बारीक केलेले दोडके घालायचे आहे आणि ते सुद्धा छान परतून घेऊन त्याची आपल्याला एक वेळा वाफ काढून घ्यायची आहे आणि छान परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला बघायचे की डाळ थोडीफार काही ना काही शिजली की नाही म्हणून पुन्हा एकदा आपल्याला त्याच पद्धतीने वाफ काढून घ्यायची आहे आणि आता आपली डाळ थोडीफार छान शिजलेली आहे. आता आपण त्यामध्ये थोडे मीठ घालणार आहे आणि ते छान परतून घेतल्यानंतर आपल्याला ते न झाकता अशीच थोडीफार छान पद्धतीने शिजू द्यायची आहे आणि त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही भाजी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.